पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर बाचणी बिद्री साखर कारखाना राज्यमार्गावरील राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी येथील ओढ्यावरील असणाऱ्या पुलावरील खड्डा आज सार्वजनिक बांधकाम विभागाने बुजवला. या पुलाचे काम 5 वर्षापूर्वी झाले होते, पण संबंधित ठेकेदाराने पुलावरील खड्डा न बुजवल्याने अपघाताला निमंत्रण मिळत होते. या पुलावरील खड्डा न बुजवल्याने दुचाकी वाहनांचे नेहमी अपघात होत होते. पुलावरून अवजड वाहतूक सुरू असल्याने हा खड्डा रुंद होत होता, म्हणून हा खड्डा संबंधित विभागाने लवकरात लवकर बुजवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा राधानगरी तालुका भारतीय जनता पार्टीचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते साताप्पा धनवडे यांनी दिला होता. याची गंभीर दखल घेऊन आज संबंधित विभागाने ओढ्यावरील पुलावरील खड्डा बुजवला. दरम्यान हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल धनाजी पाडळकर आणि साताप्पा धनवडे यांचे परिसरातून अभिनंदन होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
भारतीय जनता पार्टी कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातून धनाजी गणपती पाडळकर, साताबा धनवडे, कसबा वाळवेचे ग्रामस्थ व चांदेरवाडीचे ग्रामस्थ आमच्याबरोबर PWD अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात होते. तरी हा कचरा गेले एक महिना मुजत होता, पण त्या संबंधित जे अधिकारी होते ते अधिकारी थोडा नवीन आले, त्यामुळे त्यांच्याकडून काम थोडं झाला. पण आता एक 15-1 महिन्यानंतर आता काम केले तरी अगदी व्यवस्थित काम करून त्यांनी दिलेलं आहे. त्यांच्याबरोबर पाटील साहेब आहेत आणि आमचे खोत साहेब आहेत. तर इतर आणि इथं बघण्यासाठी आहेत आणि चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे त्यांनी.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.